एवढे लक्षात ठेवा कवी विंदा करंदीकर उंचीनं आपुली वाढते फारशी वाटून हेवा उंचीनं आपुली वाढते फारशी वाटून हेवा ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा चिंता चिंताजगिया सर्वथा कोणान येई टाळता चिंता जगिया सर्वथा न येई टाळता उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा दुप्टीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले दुप्टीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा माणसाला शोभणारे युद्ध एकच याजकी माणसाला शोभणारे युद्ध एकच याजकी त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा